नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, तर आपला नॉर्मल जो पण शाम्पू असतो ना, त्या शाम्पूमध्ये काही अशा वस्तू आपण ॲड करू शकतो ज्यामुळं जो साधा आपला शाम्पू आहे तो खूप जास्त पॉवरफुल बनू शकतो. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. तर मी बऱ्याच वेळेला तुम्हाला सांगितलेलं आहे की Homemade Shampoo जो आहे तो एकदा बनवून ठेवला तर तुम्हाला 6 महिने आरामशीर चालू शकतो आणि त्या शाम्पूचे भरभरून फायदे जे आहेत ते आपल्या केसांसाठी मिळू शकतात किंवा आपले हेल्दी केस राहण्यासाठी तो शाम्पू जो आहे तो खूप जास्त फायदेशीर ठरू शकतो. पण बघा, बऱ्याच ताईंना तो शाम्पू बनवणं शक्य होत नाही, तेवढा वेळ देणं शक्य होत नाही किंवा त्यासाठी ज्या पण वस्तू लागतात त्या मिळवणं शक्य होत नाही. अशांसाठी हा व्हिडिओ आहे, कारण की या व्हिडिओमध्ये जो पण तुम्ही शाम्पू वापरताय त्या शाम्पूला आपण पॉवरफुल कसं बनवायचं हे पाहणार आहोत. या शाम्पूमध्ये अशा 3 वस्तू मिक्स करणार आहोत ज्यामुळे आपला हा जो शाम्पू आहे तो खूप जास्त पॉवरफुल बनून तयार होणार आहे. तर बघा काय लागणार आहे सगळ्यात अगोदर आपल्याला, तर आपल्याला लागणार आहे तुम्ही जो पण शाम्पू वापरताय तो शाम्पू तर लागणारच आहे आणि शक्यतो प्रयत्न करा की माइल्ड शाम्पूचा वापर करावा. आता माइल्ड शाम्पू कोणता वापरावा हे सुद्धा मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, मागच्या 2 ते 3 व्हिडिओ यावरती शेअर केलेले आहेत. पण जर तरी सुद्धा तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल किंवा तुम्हाला अजिबात माहीत नसेल तर तुम्ही बेबी शाम्पू जो असतो तो घेऊ शकता इथं. पण आता इथं मी काय केलेलं आहे, क्लिनिक प्लस घेतलेला आहे. हा शाम्पू फक्त आणि फक्त कपडे वॉश करण्यासाठी, महागड्या ज्या साड्या असतात ते वॉश करण्यासाठी शक्यतो आपल्याला काय करायचं वापरायचं आहे. केसांसाठी अजिबात वापरायचं नाही. कधीतरी एखाद वेळेस ठीक आहे, पण नेहमी नेहमी हा जर शाम्पू तुम्ही वापरला तर तुमचे केस जे आहे ते लवकर पांढरे होणार एवढं नक्की, कारण की यामध्ये भरभरून केमिकल आहे म्हणा किंवा खूप जास्त स्ट्रॉंग शाम्पू आहे हा, त्यामुळं हा शाम्पू शक्यतो वापरायचा नाही. मी इथं हा व्हिडिओ बनवण्यासाठीच तुम्हाला दाखवत आहे आणि बाकीचा दुसरा कोणताही शाम्पू माझ्याकडे नाही आहे. हा शाम्पू जो आहे तो मी साड्या धुण्यासाठी किंवा चांगले कपडे धुण्यासाठी वापरते. तर माझ्याकडे Homemade Shampoo आहे तोच असणार आहे. पण बऱ्याच ताई काय म्हणतात की Homemade Shampoo नाही आहे, नॉर्मल शाम्पू कोणता तरी सांग. त्यामुळे मी इथं हा क्लिनिक प्लस शाम्पू घेतलेला आहे. क्लिनिक प्लस शाम्पू घ्यायचा आहे. अगोदर तर आपल्याला शाम्पू घ्यायचा आहे, त्यामध्ये गरम पाणी किंवा कोमट पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर एक महत्त्वाची वस्तू परत आता म्हणजे की पहिली वस्तू जी आहे ती आहे, पहिली वस्तू जी आहे ती आहे रोजमेरी वॉटर. शाम्पूमध्ये, नॉर्मल शाम्पूमध्ये किंवा शाम्पूच्या पाण्यामध्ये हे रोजमेरी वॉटर घालायचं आहे. 1 ते 2 पळ्या तुम्ही घालू शकता हे रोजमेरी वॉटर जे आहे. आता हे रोजमेरी वॉटर कसं बनवायचं घरच्या घरी हे तुम्हाला मी डिटेल व्हिडिओ करून बनवून दाखवलेला आहे. तो जर व्हिडिओ पाहिला नसाल तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक मिळेल, तो व्हिडिओ नक्की पहा. नाही म्हटलं तर तुम्ही विकतचं सुद्धा रोजमेरी वॉटर घेऊ शकता. मी टॅग केलेला आहे, जर तुम्हाला विकतचं हवं असेल तर चांगल्या क्वालिटीचं कोणतं रोजमेरी वॉटर आहे ते मी टॅग केलेलं आहे, तुम्ही ते घेऊ शकता. आता टॅग कुठं मिळेल तुम्हाला, इथं हा जो व्हिडिओ आहे याच्या खालच्या साईडला तुम्हाला टायटल दिसेल आणि टायटलच्या खाली एक छोट्याशा अक्षरामध्ये प्रोडक्ट म्हणून दिसेल आणि त्या प्रोडक्टला तुम्ही जेव्हा क्लिक कराल तुम्ही त्या लिंकपर्यंत पोहोचाल किंवा रोजमेरी वॉटरपर्यंत पोहोचाल. किंवा ज्या पण मी वस्तू ॲड केलेल्या आहेत या व्हिडिओमध्ये किंवा दाखवलेल्या आहेत त्या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या टॅग केलेल्या आहेत. तर पहिली गोष्ट कोणती लागणार आहे हे तुमच्या लक्षात आलेलं आहे. पहिली गोष्ट आहे रोजमेरी वॉटर. होममेड असू द्या किंवा विकतचं असू द्या, चालून जाईल. तर रोजमेरी वॉटर घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला दुसरी गोष्ट जी आहे ती लागणार आहे रोजमेरी इसेन्शियल ऑइल. आता हे सुद्धा तुम्हाला ऑनलाईन मिळेल किंवा तुमच्या आजूबाजूला कुठं मिळत असेल तर तुम्ही घेऊ शकता. रोजमेरी इसेन्शियल ऑइल ह्याचे साधारणतः 2 ते 3 थेंब टाकायचे आहेत, जास्त टाकायचं नाही आहे. तर रोजमेरी इसेन्शियल ऑइल जे आहे ते 2 ते 3 थेंब पुरेसे आहे. त्यानंतर तिसरी आणि लास्टची जी वस्तू आहे ती आहे tea tree oil. Rosemary essential oil किंवा टी ट्री ऑइल यामुळं Hair ग्रोथसाठी खूप जास्त फायदा होतो. त्यामुळं हे जे आहे हे दोन्हीचा वापर तुम्ही अशा पद्धतीनं जेव्हा कराल तेव्हा तुमचा Hair ग्रोथ जो आहे तो खूप फास्ट होतो. त्यामुळं टी ट्री ऑइल जे आहे हे घालायचे, हे सुद्धा 2 ते 3 थेंब घालायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि या पाण्याने तुम्हाला केस जे आहे ते धुवून काढायचे आहेत. रोजमेरी वॉटर असू द्या किंवा रोजमेरी इसेन्शियल ऑइल असू द्या किंवा टी ट्री ऑइल असू द्या, तिन्हीच्या तिन्ही ज्या आपण वस्तू आहेत किंवा रोजमेरी लीव जे आहेत ते ज्यापासून आपण रोजमेरी वॉटर बनवतो ते सगळ्या वस्तू मी टॅग केलेल्या आहेत, तुम्ही खरेदी करू शकता. तर अशा पद्धतीनं हे जे पाणी आहे ते आपल्याला तयार करायचं आहे आणि या पाण्याने आपल्याला काय करायचं आहे, केस जे आहे ते धुवायचे आहेत. एका महिन्यामध्ये तुम्हाला बघा, एका महिन्यामध्ये तुम्हाला फरक जो आहे तो दिसणार आहे. तर अशा पद्धतीनं नक्की फॉलो करा. हे सगळं काही जे पण वस्तू घातलेल्या आहेत त्या नक्की घाला. तुमचं नॉर्मल शाम्पूसुद्धा खूप जास्त पॉवरफुल बनणार आहे. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.